एखाद्याचा कार्यक्रम असू दे, लग्न समारंभ असू दे, कोणतंही फंक्शन असू दे, मग ते बारसं असू दे, रिसेप्शन असू दे, यासाठी आपण छान तयार होत असतो. आपण छान साडी घालतो, ड्रेस घालतो आणि त्यावरती साजेसा असा मेकअप करतो. पण जेव्हा आपण दागिने घालायला जातो तेव्हा कुठल्या साडीवरती किंवा कुठल्या ड्रेसवरती कोणते दागिने आपण घातले पाहिजेत हे आपल्याला समजत नाही, कारण आपल्याकडे खूप सारे दागिने असतात. मग त्यामधले नेमके कोणते दागिने आपल्या ड्रेपरीवर, आपल्या साडीवरती मॅच होतील हे आपल्याला समजत नाही. तर अशा वेळी काय करायचं, तर कोणत्या कपड्यावर आपण मिनिमलिस्ट अँड मॅक्झिमलिस्ट दागिने घातले पाहिजेत हे आपल्याला समजलं पाहिजे. आता हे मिनिमलिस्ट अँड मॅक्झिमलिस्ट म्हणजे काय, तर अगदी रिच पॅटर्न, डार्क रंग, क्लासिक व्हरायटी आणि मोठ्या आकारातील जे दागिने असतात अशा प्रकारच्या बोल्ड दागिन्यांना मॅक्झिमलिस्ट दागिने असे म्हणतात. उलट अतिशय नाजूक, एलेगंट आणि रॅविशिंग जे पॅटर्न्स असतात अशा प्रकारच्या दागिन्यांना मिनिमलिस्ट दागिने. हे दागिने आपण डेली यूजसाठी सुद्धा यूज करू शकतो आणि असे दागिन्यांमुळे क्लासिक लुक मिळण्यासाठी आपल्याला त्यामुळेच एखादं लग्न असेल, कार्यक्रम असेल, त्यासाठी आपण छान तयार झालेलो असेल, साडी घातलेली असेल, ड्रेस घातलेले असेल आणि त्यावरती आपण जर दागिने घातलेले असतील आणि ते दागिने आपल्या आउटफिटला, आपल्या साडीला जर सूट होत नसतील तर त्यामुळे आपला लुक चांगला दिसण्याऐवजी खूप जास्त खराब दिसतो. आणि म्हणूनच कोणत्या कपड्यांवरती, कोणत्या साडीवरती आपण कशा प्रकारचे दागिने निवडले पाहिजेत हे आपल्याला माहिती असणं तितकंच महत्त्वाचं. आणि म्हणूनच कोणत्या कपड्यावरती आपण कोणते दागिने घातले पाहिजेत, त्याचबरोबर कोणत्या चुका दागिने घालताना अवॉइड केल्या पाहिजेत हे आज मी सगळ्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच काहीतरी मदत मिळणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पहिली चूक म्हणजे एकाच वेळी खूप जास्त दागिने घालणे. मी बऱ्याच लेडीजला बघितलेलं आहे, त्या काय करतात, एखादा कार्यक्रम असेल आणि त्यांनी जर साडी घातलेली असेल तर साडीवरती खूप जास्त दागिने घालतात. म्हणजे गळ्यामध्ये खूप मोठं चोकर घालतात, त्या चोकरवरचं खूप मोठं जे कानातलं असतं ते पण घालतात, नंतर चोकर खाली सेट घालतात, त्याखाली मोठं मंगळसूत्र घालतात. अशा प्रकारे खूप जास्त दागिने गळ्यामध्ये आणि कानामध्ये घालतात. ही चूक अजिबात करू नका, कारण तुम्ही जर खूप छान सुंदर साडी घातलेली असेल आणि त्यावरती जर खूप सारे दागिने जर तुम्ही घातले तर तुम्ही घातलेली साडी ही त्यामध्ये उठून दिसणार नाही आणि जास्त दागिन्यांमुळे तुमचा लुक अजिबात पॉलिश दिसणार नाही. जर तुम्हाला एक पॉलिश लुक हवा असेल, अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर जेवढे कमी तुम्ही दागिने साडीवरती घालाल तेवढाच तुमचा लुक हा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजेच काय, म्हणजे जर तुम्ही गळ्यामध्ये जर मोठं चोकर घातलेलं असेल, त्या चोकरवरती खूप जास्त मोठं कानातलं असेल तर तुम्ही त्यावरती छोटं कानातलं घाला किंवा कानातलं तुम्ही अवॉइड करा. तुम्हाला मोठं असं स्टेटमेंटमध्ये कानातलं घालायचं असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता, पण त्यावरती मोठं चोकर घालणं अवॉइड करा. त्याऐवजी तुम्ही छोटी चेन गळ्यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही जर मॅरिड असाल तर छोटं मंगळसूत्र तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता. यामध्ये तुमचा लुक हा स्टायलिश दिसण्यासाठी आणि पॉलिश दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर तुम्ही कानातलं तरी मोठं घाला किंवा गळ्यातलं तरी मोठं घाला, दोन्हीही मोठं अजिबात ठेवू नका. असा जर ड्रेस घालणार असाल तर त्या ड्रेसवरती शक्यतो तुम्ही कानातलं मोठं घाला आणि गळ्यामध्ये घालणं शक्यतो अवॉइड करा, कारण ड्रेसवरती गळ्यातलं अजिबात चांगलं दिसत नाही. त्यावरती तुम्ही मोठं कानातलं जरी घातलं तरी तुमचा लुक हा सुंदर दिसण्यासाठी. कपड्यांप्रमाणे ज्वेलरी कशी निवडायची, सिंपल आहे. तुम्ही जे कपडे घातलेले आहेत किंवा तुम्ही जी साडी घातलेली आहे त्या साडीवरती कशा प्रकारचं वर्क आहे हे लक्षात घ्या आणि त्या वर्कनुसार तुम्ही ज्वेलरी निवडा. म्हणजेच काय, जर तुम्ही सिल्कची साडी घातली, आता सिल्कच्या साडीमध्ये पैठणी साडी येते, कांजीवरम साडी येते, बनारसी सिल्क साडी येते, अशा प्रकारच्या सिल्क साड्यांचे बरेच प्रकार असतात. अशा प्रकारच्या सिल्क साडीमध्ये शक्यतो गोल्डन फिनिश असते, म्हणजे गोल्डन जरी अशा प्रकारच्या साड्यांमध्ये असते. मग अशा प्रकारच्या साडीवरती तुम्ही गोल्डन कलरची ज्वेलरी घालायची आहे. जसे की टेम्पल ज्वेलरी येतात, अशा प्रकारच्या गोल्डन ज्वेलरी सिल्क साडीवरती किंवा कुठल्याही काठपदर साडीवरती खूप सुंदर. तुम्ही काठपदरासारख्या साडीवरती जर सिल्वर कलरची ज्वेलरी घातली, ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली किंवा डायमंडची जर ज्वेलरी घातली तर ती त्यावरती अजिबात सूट होणार नाही, अजिबात मॅच होणार नाही. एवढंच लक्षात ठेवायचं, जर तुमच्या साडीवरती गोल्डन फिनिश असेल तर गोल्डन कलरची ज्वेलरी तुम्ही घालायची आहे. जर तुमच्या साडीवरती सिल्वर कलरची फिनिश असेल तर तुम्ही सिल्वर कलरची ज्वेलरी घालायची आहे. या उलट तुमची साडी किंवा ड्रेस एकदम प्लेन असेल आणि सॉलिड रंगामध्ये असेल, अशा प्रकारच्या प्लेन साडीवरती किंवा ड्रेसवरती कुठलीही ज्वेलरी मॅच होते. मग तुम्ही अशा प्रकारच्या साडीवरती ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकता, गोल्डची ज्वेलरी घालू शकता किंवा पर्लची ज्वेलरी घालू शकता, डायमंडची ज्वेलरी घालू शकता किंवा कुंदनमध्ये जी ज्वेलरी असते तशा प्रकारची ज्वेलरीसुद्धा प्लेन साडीवरती खूप सुंदर दिसते. जसं की मी आता रेड कलरची प्लेन साडी घातलेली आहे, या साडीवरती मी कुठलीही ज्वेलरी अगदी आरामात घालू शकते. या साडीवरती गोल्डन ज्वेलरी पण चांगली दिसेल, डायमंडची ज्वेलरी पण चांगली दिसेल आणि आता मी जी ऑक्साईड ज्वेलरी घातलेली आहे ती पण या साडीवरती चांगली सूट होत आहे. तुमची जर प्लेन साडी असेल आणि सॉलिड रंगामध्ये जर तुमची साडी असेल तर तशा प्रकारच्या साडीवरती किंवा प्लेन ड्रेसवरती कुठलीही ज्वेलरी अगदी आरामात मॅच होऊन जाते. ही गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. Number 4, junk jewellery. आता जंक ज्वेलरी म्हणजे काय, ज्या ज्वेलरी या ऑक्सिडाइजमध्ये येतात, ज्या काळपट रंगामध्ये ज्वेलरी येतात, अशा प्रकारच्या ज्वेलरीजला जंक ज्वेलरी म्हणतात. अशा प्रकारचे जे दागिने असतात ते रात्रीच्या वेळी अजिबात घालायचे नाहीत, कारण हे दागिने रात्रीच्या वेळी अजिबात उठून दिसत नाही. जेव्हा तुम्ही हे दागिने दिवसा घालता तेव्हा हे दागिने अतिशय सुंदर दिसतात. तेव्हा कुठल्याही रात्रीच्या फंक्शनसाठी अशा प्रकारचे ऑक्सिडाइज दागिने अजिबात घालायचे नाहीत. अशा प्रकारचे ऑक्सिडाइज दागिने तुम्ही दिवसा नक्कीच घालू शकता, यामध्ये तुम्हाला सुंदर लुक मिळण्यासाठी मदत होते, पण रात्रीच्या वेळी हे दागिने घालणं शक्यतो अवॉइड करा. ही जी ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे ती सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. जवळजवळ सगळ्या मुली, सगळ्या महिला, सेलिब्रिटीपासून सगळेजण ऑक्सिडाइज ज्वेलरीला खूप जास्त पसंती देत आहेत. पण ऑक्सिडाइज ज्वेलरी ही नेमकी कुठल्या कपड्यांसोबत घातली पाहिजे हे पण आपल्याला समजलं पाहिजे. तर ऑक्सिडाइज ज्वेलरी ही नेहमी कॉटनच्या साडीवरती, कॉटनच्या कुर्तीवरती, कॉटनच्या अनारकली ड्रेसबरोबर तुम्ही घालायची आहे. कारण अशा प्रकारची ऑक्सिडाइज ज्वेलरी अशा प्रकारच्या कॉटनच्या कपड्यांवरतीच खूप सुंदर दिसते आणि कॉटनच्या साडीला किंवा ड्रेसला या ज्वेलरीमुळे एक सुंदर लुक मिळण्यासाठी मदत होते. आता जर तुम्ही ही ऑक्सिडाइज ज्वेलरी नेटच्या साडीवरती घातली किंवा सिल्कच्या साडीवरती घातली तर ती अजिबात चांगली नाही दिसणार, त्याला ती अजिबात सूट नाही होणार, त्यामध्ये तुमचा लुक अजिबात चांगला नाही वाटणार. त्यामुळे ऑक्सिडाइज ज्वेलरी ही तुम्ही कॉटनच्या साडीबरोबर किंवा कॉटनच्या कुर्तीबरोबरच घालायची आहे. Number 3, mix and matching. आता आपण जी तिसरी चूक करतो ती मिक्स अँड मॅचिंगच्या बाबतीत करतो. गळ्यामध्ये सेट घालतो, जो चोकर घालतो त्यासोबत मॅचिंग कानातले दिले जातात.
त्यामुळे या बाबतीत आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही. काय होतं, प्रत्येक वेळी आपण जेव्हा साडी घेतो किंवा ड्रेस घेतो त्यावरती आपण सतत नवीन नवीन बांगड्या घेत नाही, तर आपल्याकडे ज्या बांगड्या असतात त्याच आपण मिक्स अँड मॅचिंग करून साडीवरती किंवा ड्रेसवरती घालत असतो. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की ज्या प्लेन बांगड्या असतात, ज्या की मेटलमध्ये येतात किंवा व्हेल्वेटमध्ये येतात, अशा प्रकारच्याच बांगड्या तुम्ही यूज करा. प्रकारच्या प्लेन बांगड्यांमुळे तुम्हाला सिम्पल सोबर लुक मिळण्यासाठी मदत होते आणि त्यामध्ये तुमचा लुकसुद्धा आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. या उलट ज्या बांगड्यांमध्ये खूप जास्त शिमर असतं, खूप जास्त वर्क असतं, खूप जास्त त्यामध्ये कुंदन वर्क असतं, अशा प्रकारच्या बांगड्या शक्यतो घालणं अवॉइड करा. ड्रॉबॅक म्हणजे या बांगड्यांमध्ये जे शिमर असतं, जी चमक असते, ते आपल्या सगळ्या अंगाला लागते, साडीला लागते. तर अशा प्रकारच्या ज्या बांगड्या असतात त्या आपल्या साडीमध्ये गुंततात किंवा ड्रेसमध्ये गुंततात, त्यामुळे आपल्या साडीच्या आणि ड्रेसचे धागेसुद्धा निघतात. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारच्या बांगड्या घालणं अवॉइड करा आणि यामध्ये तुमचा लुक हा आकर्षक अजिबात दिसत नाही. खूप बटबटीत लुक तुम्हाला अशा प्रकारच्या बांगड्यांमुळे मिळतो. ते ड्रेस घालणार असाल तेव्हा ड्रेसवरती छान असा कडा एका हातामध्ये तुम्ही घालू शकता आणि दुसऱ्या हातामध्ये छानसं वॉच तुम्ही घालू शकता. यामध्ये तुम्हाला एक क्लासिक लुक मिळण्यासाठी मदत होते आणि तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा त्यामध्ये खूप सुंदर दिसतो. बांगड्यांच्या बाबतीतली पुढची टिप म्हणजे जर तुम्ही साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालणार असाल तर तुमचा ज्या रंगाचा ब्लाऊज आहे त्या रंगाच्याच बांगड्या तुम्ही हातामध्ये घाला. जर तुम्ही साडीच्याच रंगाच्या बांगड्या हातामध्ये घातल्या तर साडीचा रंग आणि बांगड्यांचा रंग हा सेम येतो, त्यामध्ये तुमच्या बांगड्या उठून अजिबात दिसत नाहीत. त्यामुळे तुमच्या साडीवरती जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल तर ब्लाऊजच्या कलरच्या बांगड्या तुम्ही हातामध्ये घाला. आता जर तुमची साडी आणि ब्लाऊजचा रंग हा एक असेल तर त्यावरती बांगड्या कशा घालायच्या, तर नेहमी लक्षात ठेवा तुमच्या साडीमध्ये जो कलर कमीत कमी आहे किंवा तुमच्या साडीच्या काठांचा जो कलर आहे त्या कलरच्या बांगड्या तुम्ही हातामध्ये घालायच्या आहेत. यामुळे तुमचा लुक हा सुंदर दिसण्यासाठी आणि तुम्ही हातामध्ये घातलेल्या बांगड्या उठून दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. पुढची जी चूक आहे ती म्हणजे खूप जास्त मॅचिंग मॅचिंग दागिने घालणे. आता मी बऱ्याच मुलींना बघितलेलं आहे की खूप जास्त मॅचिंग मॅचिंग दागिने घालतात, म्हणजे ज्या कलरची साडी घातलेली आहे त्याच कलरचं गळ्यामध्ये घालतात किंवा त्याच कलरचं कानातलं घालतात. तर ही चूक अजिबात करू नका. ज्या रंगाची तुमची साडी आहे त्या रंगाचे दागिने अजिबात घालू नका, यामध्ये तुमचा लुक हा ऑड दिसतो. फॉर एक्झाम्पल, आता मी रेड कलरची साडी नेसलेली आहे. आता या साडीवरती जर मी रेड कलरचं चोकर गळ्यामध्ये घातलं तर ते अजिबात चांगलं नाही वाटणार. तुम्ही जे कपडे घातलेले आहे, तुम्ही जे साडी घातलेली आहे त्यावरती जे वर्क आहे त्याला मॅचिंग असणारी ज्वेलरी तुम्ही गळ्यामध्ये घाला किंवा त्याला कॉन्ट्रास्ट अशी ज्वेलरी तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता. जसं की आता मी ब्लॅक कलरचा ब्लाऊज घातलेला आहे आणि रेड कलरची साडी घातलेली आहे, यावरती जर मी रेड कलरचा चोकर घातला तर ते अजिबात चांगलं नाही वाटणार. उलट आता मी ब्लॅक कलरचा ब्लाऊज घातलेला आहे आणि लाल कलरची साडी घातलेली आहे, तर यावरती जर मी ब्लॅक कलरचं चोकर गळ्यामध्ये घातलं तर ते खूप सुंदर या साडीवरती दिसेल. तर मी या साडीवरती ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली जशी की मी आता घातलेली आहे, ती सुद्धा खूप सुंदर दिसेल. याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, कारण माझी साडी प्लेन आहे, माझा ब्लाऊज पण प्लेन आहे, त्यामुळे या साडीवरती कुठल्याही कलरची ज्वेलरी अगदी उठून दिसेल. जर माझ्या याच साडीवरती गोल्डन कलरचं वर्क असतं किंवा ब्लाऊजवरती गोल्डन कलरचं वर्क असतं तर या साडीवरती ही ऑक्सिडाइज ज्वेलरी अजिबात मॅच झाली नसती.
तुमच्या लक्षात आलेलंच असेल की तुमच्या साडीवरती कुठलंही वर्क असू दे, मग गोल्डन असू दे तर गोल्डन कलरची ज्वेलरी घालायची आहे. जर तुमच्या साडीवरती खडे असतील किंवा डायमंडचं वर्क असेल तर तुम्ही डायमंडची ज्वेलरी घाला. तुमच्या साडीवरती गोटापट्टीचं वर्क असेल तर तुम्ही त्या साडीवरती कुंदनचे दागिने नक्कीच घालू. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही कधी कॉन्ट्रास्ट ज्वेलरी गळ्यामध्ये घालता तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, जे ब्राईट कलर्स असतात जसं की ब्राईट ब्ल्यू असेल, ब्राईट येलो असेल, ब्राईट ग्रीन असेल, अशा प्रकारचे जे ब्राईट कलर्स असतात ते शक्यतो गळ्यामध्ये घालणे अवॉइड करा. त्याऐवजी जे डीप टोनमध्ये कलर असतात जसं की डीप मरून असेल, ब्लॅक असेल, मजेंडा कलर असेल, मरून कलर असेल, रेड कलर असेल, अशा प्रकारचे जे डीप कलरमध्ये ज्या ज्वेलरीज असतात त्या ज्वेलरीज तुम्ही निवडा. त्यामध्ये तुमचा लुक हा जास्त क्लासिक दिसण्यासाठी आणि तुम्ही घातलेली ज्वेलरी उठून दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.